Star news Marathi, नवे पाऊल, नवी दिशा.
आता दातांच्या दुखण्यांचं टेन्शन सोडा. विटा शहरात प्रथमच कॉस्मेटिक ट्रीटमेंटसह वेदनारहित उपचारांचा सुरू झालाय दातांचा दवाखाना. Gurukrupa dental clinic and implant centre. Doctor Omkar Vilas Chavan, dental surgeon, fellowship in cosmetic and general dentistry. आमचा पत्ता: Gurukrupa multi speciality dental clinic, hotel Mahadev समोर, कराड रोड, विटा.
प्रथमतः मी तुम्हा सर्वांचे इथं स्वागत करतो. आदर्श परिवारामध्ये उद्यापासून एक नवीन आपण एक स्ट्रीम म्हणा किंवा एक शाखेचं उद्घाटन उद्या आपण करतोय की आदर्श वैद्यरत्नम आयुर्वेदिक हॉस्पिटल म्हणून एक आपण हॉस्पिटल उद्यापासून आपल्या कुंडल रोडला जे आपला कॅम्पस आहे तो सुरुवात करतोय. आणि त्याच्या सुरुवातीच्या संदर्भात किंवा त्याची थोडे इतिहास किंवा त्याच्या कशी वाटचाल आहे त्या संदर्भात माहिती सांगण्यासाठी मी इथं उपस्थित आहे. माझ्याबरोबर वैद्यरत्नम नर्सिंग होम प्रायव्हेट लिमिटेड म्हणून त्रिशूर जिल्ह्यामध्ये केरळमध्ये एक फार जुनी परंपरा असलेले एक नर्सिंग होम आहे. त्याचे ET Krishnan म्हणून एक्झिक्युटिव्ह डायरेक्टर आहेत, ते आज माझ्याबरोबर इथं उपस्थित आहेत. त्यांच्याबरोबर काम करणारे त्यांची सर्व टीम इथं माझ्याबरोबर उपस्थित आहेत. त्याच पद्धतीनं एक आपल्या भागात एक सिनियर आयुर्वेदमध्ये बऱ्याच वर्ष काम करणारे डॉक्टर पवार सर इथं उपस्थित आहेत, PT Patil sir आहेत, पूजा मॅडम आहेत, रविराज सर आहेत, आपल्या संस्थेचे सर्व पदाधिकारी इथं उपस्थित आहेत. खरं तर आपल्या सगळ्यांना माहिती आहे की गेली 20-22 वर्ष आपण लोकनेते हनुमंतराव पाटील चॅरिटेबल ट्रस्टच्या माध्यमातून शिक्षण क्षेत्रामध्ये विविध शाखांच्या माध्यमातून काम करायचा प्रयत्न करतोय. त्याच्यामध्ये अगदी KG पासून PG पर्यंत सर्व स्ट्रीम मध्ये आपण काम करायचा प्रयत्न करत होतो. मग इंजिनिअरिंग असेल, फार्मसी असेल, CBSE schools असतील, नर्सिंग स्कूल्स असतील, आश्रमशाळा, प्राथमिक शाळा, सिनियर कॉलेजेस, आपण आपल्या परीनं या भागामध्ये ज्या काही शैक्षणिक सुविधा द्यायच्या गरजेच्या आहेत किंवा असणं अपेक्षित आहे त्या सर्व देण्याचा सातत्यानं आपण प्रयत्न करत होतो. त्याचाच एक भाग होता किंवा आपल्याला एक बऱ्याच दिवसापासून एक आपल्या संस्थेमध्ये एखादं हॉस्पिटल किंवा उद्या भविष्यात एखादं मेडिकल कॉलेज असावं असे संस्थेतल्या सर्व पदाधिकाऱ्यांची इच्छा होती. आणि त्याचाच एक भाग म्हणून त्याची सुरुवात करण्याच्या निमित्तानं आपण हे आदर्श वैद्यरत्नम आयुर्वेदिक हॉस्पिटल आणि एक हॉस्पिटल आपण उद्यापासून इथं सुरू करतोय. हे आयुर्वेदिक हॉस्पिटल चालू करण्यापाठीमागचा उद्देश असा आपला आहे की भविष्यामध्ये एक वर्षा दोन वर्षामध्ये आपल्याला आपल्या या संस्थेच्या वतीनं BMS college सुरू करायचा आपला मानस आहे. आणि ते BMS college चालू करत असताना आपल्याला त्याच्या अगोदर एक चांगलं हॉस्पिटल त्या कॉलेजच्या परिसरात असणं क्रमप्राप्त आहे.
मग नुसतंच ते उभा करण्यापेक्षा आपण एखादं वेगळ्या पद्धतीचं, म्हणजे जिथं आपल्याला ह्या आयुर्वेदामधल्या जास्तीत जास्त चांगल्या गोष्टी आपण इथं पेशंटला आपल्या इथल्या देऊ शकतो का, हा विचार आमच्या मनामध्ये आल्यानंतर आम्ही या वैद्यरत्नम नर्सिंग होम म्हणून गेली 100 वर्षापेक्षा जास्त परंपरा असणाऱ्या ह्या कुटुंबाशी किंवा त्या व्यक्तींशी आम्ही संपर्क केला. आपल्याला माहिती घेतल्यात लक्षात येईल की या कुटुंबामध्ये गेली 4 पिढ्यांपासून या क्षेत्रामध्ये, या आयुर्वेदिक क्षेत्रामध्ये या पिढीचं काम आहे. यांच्या कुटुंबामध्ये आतापर्यंत पद्मश्री, पद्मविभूषण पुरस्कार मिळालेले सगळे कुटुंबातले सदस्य आहेत आणि अगदी फॅमिली मेंबर म्हणून ह्या म्हणजे व्यवसायापेक्षा आपुलकी, आत्मीयता आणि तो रोगी ऍडमिट झाल्यापासून तो बरा झाला पाहिजे ही भूमिका ठेवून काम करणारी अशी एक फार मोठी नावाजलेली फर्म त्या केरळ प्रांतामध्ये काम करते. देशभरामध्ये किंबहुना देशाच्या बाहेर जवळजवळ 50 पेक्षा जास्त देशामध्ये या वैद्यरत्नम नर्सिंग होमचं काम चालतं. त्यांचे स्वतःचे औषध उत्पादनाचे स्वतःचे कारखाने आहेत, मोठमोठ्या फॅक्टरीज आहेत आणि वर्षाला कोट्यावधी रुपयाचा उलाढाल या संस्थेमार्फत होत असते. माग अनेक आपल्या भागातले पेशंट या त्यांच्याकडे जाऊन तिथं ट्रीटमेंट घेऊन आलेले आहेत. स्वतः मी, माझ्या कुटुंबातले अनेक सदस्य वेळोवेळी उपचाराच्या निमित्तानं आम्ही त्यांच्याकडे गेलो. तिथलं त्यांचं कल्चर, त्यातल्या त्यात वर्क कल्चर, ज्याला कामाप्रती आत्मीयता प्रेम म्हणतो, किंवा तो रोगी तिकडे येतो, तो रोगी नाही येतो, माझ्यातला सदस्य कोणतरी आणि तो बरा झाला पाहिजे, या भूमिकेशी समरस असणारे हे सगळी कंपनी आहे. आणि तो रोगी तिकडे येतो, तो रोगी नाही येतो, माझ्यातला सदस्य कोणतरी आणि तो बरा झाला पाहिजे, या भूमिकेशी समरस असणारे हे सगळी कंपनी आहे. आणि आमचं आणि त्यांचं गेली एक वर्ष झालं सातत्यानं बोलणं चाललं होतं की महाराष्ट्रामध्ये या विटासारख्या ग्रामीण भागामध्ये तुम्ही हे जर वैद्यरत्नमचं सेंटर किंवा फ्रँचायझी जर तुम्ही आमच्या बरोबर इथं टायअप करून सुरुवात करू शकला तर आपल्या भागातल्या लोकांना एक चांगलं मेडिकल फॅसिलिटी मिळू शकतील. आणि तसं या लोकांनी आपल्याला सकारात्मक प्रतिसाद दिला आणि आजच आम्ही तो MOU त्यांच्यावर फायनल केला आणि वैद्यरत्नमची महाराष्ट्रातली पहिली फ्रँचायझी हॉस्पिटलची आयुर्वेदिकची आज आपण विट्यामध्ये आज आपण फायनलायझेशन करून घेतली आणि उद्यापासून त्याची सुरुवात होते. उद्या आपण कुंडल रोडचा आपला जो कॅम्पस आहे त्या कॅम्पसमध्ये याची आपण सुरुवात करतोय. उद्या तुम्ही सगळेजण तिथे यालच, हे सगळं बघाल. बघितल्यानंतर तुम्हाला सगळ्यांना अभिमान वाटेल की आपल्या परिसरामध्ये एक चांगलं आयुर्वेदिक हॉस्पिटल म्हणून ते आपण तिथं सुरुवात करतोय. नजीकच्या काळामध्ये म्हणजे ह्या 11 तारखेपासून प्रॅक्टिकली तिथं पेशंट ऍडमिट करून घेऊन ट्रीटमेंट करायचं काम ह्या 11 तारखेपासून सुरू होईल. मला अत्यंत अभिमान वाटतो की आदरणीय सदाशिवभाऊ पाटील यांचं एक स्वप्न होतं की एक चांगलं हॉस्पिटल आणि एखादं चांगलं मेडिकल कॉलेज या विटा परिसरामध्ये असलं पाहिजे. त्याची मुहूर्तमेढ किंवा त्याची सुरुवात या निमित्तानं होते. आणि माझा संस्थेचा अध्यक्ष म्हणून असा मानस आहे की ही एक फक्त सुरुवात आहे. एक आयुर्वेदिक क्षेत्रामध्ये आज आपण काम करतोय. नजीकच्या काळामध्ये पुढच्या 4-6 महिन्यामध्ये अलोपॅथी क्षेत्रामध्ये सुद्धा एक 100 बेडेड मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल त्याच कॅम्पसमध्ये आपण सुरू करायचं आपलं ठरवलंय. भविष्य काळात मग BSc nursing असेल, GNM nursing असेल, मग मी मगाशी म्हटलं तसं BMS college असेल, असे टप्प्याटप्प्यावरती एक एक गोष्टी आपल्याला ह्या निमित्तानं सुरुवात करायची आहे. परंतु सुरुवात करत असताना आपल्याकडे असा कुठला तरी एखादा ब्रँड असावा किंवा इतका काहीतरी मोठा सपोर्ट आपल्या पाठीमागे असावा म्हणून आपण वैद्यरत्नमवर गेलोय. आणि खरंच मला अभिमान आहे की आपने भी हमको ये चांस दिया, आप भी हमारे साथ आ रहे, ये भी अभिमान की गोष्ट है हमारे लिए. और मैं चाहता हूं कि सर आपका जो नाम है वो विटा और इस परिसर में अच्छा रहेगा. आजपर्यंत या कुटुंबानं फार मोठं नाव कमवलेलं आहे, त्या भागामध्ये फार मोठं काम त्यांचं आहे. तर त्यांच्या नावाला साजेस असंच आदर्शमध्ये काम होईल असं मी त्यांना आश्वासन दिलं आहे. आणि आता जर बारकाईने जर आपण बघितलं तर ह्या ॲलोपॅथीच्या बरोबरीनं किंबहुना ॲलोपॅथीपेक्षा सुद्धा आयुर्वेदिक ट्रीटमेंटसाठी फार मोठी डिमांडिंग आहे. आणि जर तुम्ही तिथला सेटअप जर बघितला, आपण इथून गेला तर जाऊ, तिथं जाता येईल आपल्याला. तुम्ही जर तिथला सेटअप बघितला, तिथलं एकंदरीत सगळ्या गोष्टी जर बघितल्या तर तुम्हाला सुद्धा लक्षात येईल की जे सगळ्यात बेस्ट आहे ते तिथं आपण द्यायचा प्रयत्न करतोय. अगदी रिझनेबल रेटमध्ये चांगल्या फॅसिलिटी आपण तिथं देण्याचा प्रयत्न करतोय की आपल्यातले अनेक लोक आज आयुर्वेदिक ट्रीटमेंटसाठी केरळ असेल किंवा आणि देशाच्या अनेक ठिकाणी जात असतात. माझा त्याच्या उलट म्हणणं आहे की देशाच्या किंबहुना आपल्या भागातील, आपल्या महाराष्ट्रातील अनेक रुग्ण आता ह्या आयुर्वेदिक ट्रीटमेंटसाठी विट्यात येतील अशाच पद्धतीचा सेटअप आपण उभा करायचा प्रयत्न करतोय आणि तसा पूर्ण सपोर्ट आपल्याला वैद्यरत्नम टीम देते. कोट्या रुपयाची मोठी टर्नओव्हर असताना सुद्धा एवढं मोठं काम त्यांचं आहे, स्वतःचे हॉस्पिटल्स तिथं आहेत, स्वतःचं मेडिकल कॉलेज तिथं असताना सुद्धा, किंवा एक्सलन्स सेंटर जे म्हणतो सेंट्रल गव्हर्नमेंटचं एक्सलन्स सेंटर सुद्धा त्यांच्याकडे तिथं असताना सुद्धा त्यांनी आपल्यावर यायचा ठरवलं आणि त्यांनी आपल्याला हे काम करायची संधी दिली, त्याबद्दल मी त्यांचा देखील या निमित्तानं धन्यवाद.
टीम और पत्रकार सबको मेरा नमस्कार. मेरा नाम मिस्टर वैद्य डॉक्टर टी कृष्णन मूस हूँ. मैं केरल से आया हूँ, एक आयुर्वेद डॉक्टर हूँ. पहले मैं आयुर्वेद के बारे में थोड़ा बताना चाहता हूँ आप लोगों को. आयुर्वेद एक तरीका नहीं है चिकित्सा का, सिर्फ वो चिकित्सा नहीं है, वो तरीका है जीने के लिए. आप आयुर्वेद के जो टेक्स्ट बुक देखते हो, पता चलता है कि हर दिन कैसा जीना है, हर जो क्लाइमेट में कैसा जीना है, ये पहले बता दिया है. क्योंकि हम लोग ये अगर फॉलो करते हो तो डिसीज नहीं आते. तो हम लोग ये फोकस कर रहे हैं कि सिर्फ चिकित्सा नहीं, उसके ऊपर कैसे बिना एक डिसीज होते हुए कैसे जीना है, ये लोगों को हम बताना चाहते हैं. वो है कंप्लीट आयुर्वेदा. सिर्फ मेडिसिन देना और सिर्फ पंचकर्मा करना और सिर्फ पेशेंट को देखना हमारा काम नहीं है। पेशेंट बिना एक डिसीज होके कैसे अच्छी तरह से जीना है वो हम लोग सिखाते हैं। और जब चिकित्सा के बारे में आते हैं, हम एक डिसीज को ट्रीटमेंट नहीं कर रहे, एक व्यक्ति को ट्रीटमेंट कर रहे हैं हम लोग। उसमें थोड़ा फर्क आता है। हम इतना लोग हैं, हम सबको एक ही डिसीज हो गए शायद, लेकिन अब हम लोग अलग अलग मतलब क्लाइमेट से आ रहे होंगे, अलग अलग खाने खा रहे होंगे, अलग अलग स्ट्रेस होगा, जो कारण को देख के हमें चिकित्सा करना पड़ता है। तो उसके हिसाब से वो चिकित्सा का फर्क भी बेहतर होगा। जैसे स्ट्रेस के वजह से भी डायबिटीज आ रहा है और खाने की वजह से भी डायबिटीज आ रहा है, तो दोनों को देख के उसको इसको हिसाब से चिकित्सा देना पड़ता है, तभी चिकित्सा बेहतर होगा। ये जो आयुर्वेद के एक विशिष्ट है। और जो वैद्यरत्नम के बारे में बोलेगा तो वैद्यरत्नम एक टाइटल है, तो 1924 में ब्रिटिश वाइसरॉय लॉर्ड रीडिंग्स ने दिया गया था अपनी फैमिली को। केरल में पहले 18 फैमिलीज था जो इस आयुर्वेद चिकित्सा कर रहे थे। पहले 18 विलेज था, हर एक विलेज में हर एक फैमिली था। उनमें से एक फैमिली है अष्टवैद्यम तेक्याटमूस फैमिली, जिसमें मैं भी एक रिप्रेजेंट कर रहा हूँ। तो ऐसे एक फैमिली को ब्रिटिश वाइसरॉय ने ये अवार्ड दिया गया है क्योंकि उस गांव में और केरला में हम लोग इतने अच्छे तरीके से चिकित्सा कर रहे थे। उसके बाद 1941 में एक ब्रांड के रूप से शुरू किया गया था। उससे पहले ट्रीटमेंट और दवाई सब कुछ चालू था। जब ये शुरू हो गया था, मेरा जो फाउंडर है, मेरे दादाजी का पिताजी है, उन्होंने उनका वैद्यरत्नम ग्रुप का फाउंडर है, उन्होंने एक स्टोरी में बता देता हूँ आपको। उस स्टोरी से हमारा और आदर्श ग्रुप का जो थॉट प्रोसेस है, एक सिमिलैरिटी मुझे लगा है। उन्होंने एक बार फैक्ट्री आया था, तब छोटा सा फैक्ट्री था। उन्होंने आके मैनेजर को पूछा कि ये दवाई कैसा है, दवाई है बिल्वा की गुटका। उन्होंने बोला कि अच्छा चल रहा है। उन्होंने मेरे परदादा जी ने पूछा कि क्वालिटी कैसा है, मैनेजर ने सेल्स के हिसाब से बोला। तभी उनको पता चला कि वो हम लोग बेच रहे पैसे के लिए। तब उसका पैसा 24 पैसा था उस टैबलेट का। लेकिन आयुर्वेद में ये बोला गया कि ये टैबलेट जब दे रहे हो फ्री में देना चाहिए, मुफ्त में देना चाहिए। तब से अब तक उसका जो प्राइस है सिर्फ 24 पैसा है। वो जो कोविड के वक्त में आप देखा गया तो सबसे ज्यादा वही टैबलेट यूज किया है, क्योंकि वो विष में बोला, विष चिकित्सा में बोला गया है। हम ये मानते हैं कि विष चिकित्सा में जो लोग आ रहे हैं उनको हम लोग बिल नहीं दे सकते अचानक, क्योंकि वो इमरजेंसी ट्रीटमेंट बोला गया है। इसलिए हम लोग फिर अभी भी उसका प्राइस नहीं बढ़ाया। और मुझे ये लगता है कि आदर्श ग्रुप की थॉट प्रोसेस है लोगों को शिक्षा देना, और हमारे जो मकसद है लोगों को ट्रीट करना, कहीं मिलता जुलता लग रहा है। और हम लोग जब मिलके कुछ यहाँ पे कर रहे हैं तो लोगों को शिक्षा के ऊपर या हेल्थ केअर के ऊपर, जो ट्रीटमेंट के ऊपर बड़ा सा बदलाव हम यहाँ पे दे सकते हैं लोगों की जिंदगी में।
और हम जो यहाँ पे जो करने वाला है, ऑलरेडी सर ने बोल चुका हूँ। अब जो बदलाव लेंगे, जो यहाँ के जो कॉमन मैन है उनको जिंदगी में आना चाहिए, वो सिर्फ ट्रीटमेंट के हिसाब से नहीं होगा। जैसे मैं पहले बताया, जिंदगी में जो बदलाव आया वो जीने का तरीका हो सकता है, खाने का तरीका हो सकता है, उसके बाद ही चिकित्सा भी थोड़ा हो सकता है। ये है हमारा वैद्यरत्नम ग्रुप का मकसद। और हम ये फ्यूचर में देखेंगे कि हम कितने कर रहे हैं, वो आप लोग बोलेंगे कि 2 साल बाद हम लोग क्या क्या किया है और समूह में क्या बदलाव लेके आया है। Thank you.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.